नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता चर्चा वाघ्या कुत्र्याच्या समाधीची. राज्यभरामध्ये काल परवापर्यंत छावाची चर्चा रंगली होती. आता अचानक शिवरायांच्या समाधीच्या जवळ असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद जन्माला आलाय. संभाजीराजे छत्रपती हे कोल्हापूरच्या राजगादीचे वारस, त्यांनी अचानक या मुद्द्याला पुन्हा एकदा समोर आणलंय. वाघ्याची समाधी हटवण्याची संभाजीराजे यांची भूमिका आत्ताच कशी काय अचानक आली? संभाजीराजे यांनाच याचं उत्तर महाराष्ट्राला द्यावं लागणार आहे. पण ही समाधी हटवाल तर खबरदार म्हणत ओबीसी मैदानात उतरले आहेत. त्यामुळे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशा नव्या संघर्षाला वाघ्याची समाधी कारणीभूत ठरतीये की काय हा प्रश्न जन्माला येतो. विषय सुरू झालाय तो संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या एका पत्रानं. या पत्रात कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी पत्रामध्ये एकतीस मे पर्यंतची मुदत राज्य सरकारला दिली आहे. संभाजीराजे छत्रपती आपल्या की वाघ्या कुत्रा या पात्राचा इतिहासात कोणताही संदर्भ नाही. कपोल कल्पित कुत्र्याचा पुतळा ही छत्रपती शिवाजी महाराजांशी प्रतारणा आहे. कोणत्याही ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्र्या समाधी नामक संरचना हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण आहे. शासनाच्या धोरणानुसार ते एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत हटवण्यात यावं. दरम्यान वाघ्याची समाधी आपल्यासाठी श्रद्धेचा विषय आहे असं म्हणत काही जण पुढे आली आहेत आणि या शिवप्रेमींनी सुद्धा तसं पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. आणि इतकंच नाही तर त्यांनी थेट संभाजीराजे छत्रपती यांना विरोध सुरू केला आहे.
अशा पद्धतीचं कोणी उठेल आणि वाघ्या पुतळ्याची जी समाधी आहे ती काढण्याचा प्रयत्न करेल, याला आमचा ठाम विरोध आहे. मुळामध्ये आम्ही जो इतिहास बघितलेला, ऐकलेला आहे, आम्ही लहानपणापासून आम्ही ते वाघ्या कुत्र्याचं शिल्प तिथं बघितलेलं आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीचा प्रयत्न जर कोण करणार असेल तो निश्चितपणे आम्ही त्याला विरोध करू. आम्ही कुणालाही तिथं जाऊ देणार नाही. ज्या वेळेला दोन हजार बारा साली अशाच पद्धतीचा प्रकार काही लोकांनी केला होता, पण त्यांना पण माहिती आहे की इथले जे शिवप्रेमी आहेत, शिवभक्त आहेत, त्यांनी ज्या पद्धतीचा प्रसाद त्यांना दिला, आता मला वाटतं त्यातून शहाणं व्हावं. एखाद्या विषयाचं विषयांतर करण्यासाठी छत्रपतींच्या नावाचा वापर होतो हे निश्चितपणे दुःखदायक आहे.
दोन हजार बाराला संभाजी ब्रिगेड या संघटनेनं वाघ्या कुत्र्याच्या समाधीचं तिथून ते पाडली होती आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण धनगर समाजाने खूप मोठं आंदोलन उभं केलं. महाराष्ट्र पेटला होता आणि धनगर समाजाच्या आंदोलनामुळे आणि त्यावेळेस ज्यांनी सोनवणी यांनी त्यांच्या उपोषण केलं, त्यांच्या पत संजयजी सोनवणी यांनी त्यांच्या पत्नीसह आमरण उपोषण केलं. धनगर समाजाच्या आंदोलनाचा रेटा आणि संजय सोनवणी साहेब यांच्या आमरण उपोषणाच्या रेट्यापुढं या राज्य सरकारने परत वाघ्या कुत्र्याचा पुतळा त्या ठिकाणी बसवला.
इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की वाघा वाघ्या कुत्र्याचा पुतळा हा यापूर्वी सुद्धा हटवण्याची एक महत्त्वपूर्ण चळवळ उभी राहिली होती, पण तिला यश मिळालं नाही. पुतळा हटला आणि पुन्हा सुद्धा तो बसवावा लागला. दुसरीकडे आत्ता जन्माला आलेल्या वाद्या वादामध्ये ओबीसी संघटक उतरले आहेत आणि त्यामुळे हे प्रकरण वेगळ्याच वळणाला जाताना दिसतं आहे.
वाघ्या कुत्र्याचं स्मारक आहे त्याच्यावरून कोल्हापूरचे संभाजीराजे भोसले यांनी जो एकतीस तारखेपर्यंतचा जो अल्टिमेटम दिलेला आहे त्या अल्टिमेटम संदर्भात तमाम महाराष्ट्रामधल्या ओबीसी, व्हीजेएनटी, धनगर समाज बांधवांच्या वतीनं माझी अशी विनंती आहे की संभाजी भोसलेंनी हे जे काय कार्य या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आहे, खरं तर संभाजीराजेंना रायगड विकास प्राधिकरणाचं अध्यक्ष बनवलेलं होतं, बनवलेलं आहे.
दरम्यान लक्ष्मण हाके यांच्या जोडीला इतिहास अभ्यासक संजय सोनवणी पण मैदानात उतरले आहेत. सोनवणींनी या समाधीच्या समर्थनात यापूर्वी लेखन केलंय आणि आंदोलन सुद्धा उभारलंय.
मलाही प्रश्न पडला की या वाघाच्या मागे एवढे हात धुवून का लागले, वाघ्या एवढ्या याच्या डोळ्यात का सरतो? तर मी त्याचा अभ्यास करत गेलो, अभ्यास करत गेलो, मला काही पुरावे मिळत गेले आणि पुरावे मिळाल्यानंतर मग मी पुस्तकच लिहिलं, मी उपोषणही केलं, ते आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आता प्रश्न असा आहे की बारा साली गोष्ट तेरा वर्षानंतर पुन्हा का उखडून काढली जाते? कारण तो पुतळा काढला होता, परत बसवला, परत बसवला म्हणजे काहीतरी पाणी पुरातत्व खात्यानेच बसवला आहे. पुरातत्व खात्याला जर असं वाटलं असतं आपण म्हणतात त्याप्रमाणे की ही शंभर वर्षाच्या आतली गोष्ट आहे, त्याच्यामुळे तो काढला तर काढू द्यात, असं जर काही भावना असती तर परत पुतळा बसला नसता. परंतु तो परत बसवला आणि तो पुरातत्व खात्यानेच बसवला, त्यामुळे आता त्या पुतळ्याच्या संदर्भातला कोणताही निर्णय असो तो पुरातत्व खात्यालाच घ्यावा लागणार आहे.
या सगळ्या वादामुळे सध्या तरी कुत्र्याच्या समाधीला पोलीस संरक्षण देण्याचे दिवस महाराष्ट्र पाहतोय. विशेष या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.